ही सुरणाची भाजी आहे. सुरणाचा पाला किंवा भाजी आपण म्हणू शकतो. सुरणवरी सुरण खाली असते आणि हे पानावरी येतात. ह्याची आपण भाजी बनवणार आहेत. ही भाजी कोकणातून माझ्या मैत्रिणीने आणलेली. तिने सांगितलं हाताला तेल लावून घ्यायचे आणि मगच भाजी कट.
सुरणाचं बनवतो.
त्याच पद्धतीने मी हाताला तेल लावून घेतले आणि भाजी स्वच्छ धुतली आणि मग कापायला घेतली. कसं हाताला खाज सुटू नये म्हणून तिने मला सांगितलेलं हाताला आधी तेल लावून घे आणि मगच कट करायला घे. सांगितल्याप्रमाणे मी हात हाताला तेल लावून घेतले आणि भाजी कट केली. ही भाजी खायलाही खूप छान आहे आणि टेस्ट पण होते. ही भाजी मी पहिल्यांदाच बनवत आहे. ही रेसिपी तर खरं तर ती ही रेसिपी तर तिची आहे, पण तिने सांगितल्याप्रमाणे मी बनवत आहे. हे सगळं क्रेडिट तिला जातं, कारण की पहिल्यांदाच आम मी मुंबईला आल्यापासून पहिल्यांदाच सुरण पण खायला लागले आणि हे भाजी असते म्हणून हे तर माहीतच नव्हतं. सुरण हा प्रकार म्हणजे इकडं काहीही मुंबईच्या ठिकाणी काहीही भाज्या आवडीने खातात आणि ह्या चांगल्या पण असतात. आणि तसंच वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या मैत्रिणी असल्याच्या नंतर आपल्याला कळतंही तिकडं काय खातात व आपणही काय खातो. मी त्यांना मराठवाड्यातल्या आपल्या रेसिपी सांगते, त्याही कोकणातल्या रेसिपी सांगतात. जसं आपण तुम्ही बघू शकता, मी आता ही मग आपण शिजू ही भाजी आपण शिजून घेणार आहोत. आणि ह्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे कांदा, लसूण. टमाटो टाकण्याची गरज नाही. आणि हे भाजी शिजल्यानंतर आपण ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं, पूर्ण काढून घ्यायचे, जशी आपण आंबाड्याची भाजी आमच्याकडे बनवतात त्या पद्धतीने. आणि दोन पळ्या तेल टाकलेलं, कारण की आमच्या घरात जास्त तेलकट खात नाही, त्यामुळे मी तेल थोडंसं कमी टाकते आणि तेच पातेलं घेत आहे मी. तर आता लसूण टाकते. लसूण थोडासा लालसर झा लसूण थोडासा लाल झाल्याच्या नंतर आपण लगेच त्याच्यात कांदा टाकूया. कांदा थोडा करपल्यासारखा दिसतो, पण ते नव्हता करपलेला, कारण की पातेलं ते थोडंसं जास्तच गरम झालं होतं म्हणून ते करपल्यासारखा दिसते. कांदा पण आपल्याला लाल करून घ्यायचा आहे. गुलाबी गुलाबी केला करून घेतल्याच्या नंतर भाजीमध्ये आपण लाल तिखट आणि मीठच घालायचं, हळद टाकायची काही गरज नाही. आणि मग मग कसं हलवायचं, त्याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ झाकण ठेवून ठेवून द्यायचं. कशी वाटली भाजी? आणि हे ताट देत आहे मी माझ्या नवऱ्याला. तुम्ही बघू शकता, थोडंसं पापड, वांग्याचं भरीत, एक भाकर, एक पापड आणि सुरणाची.
अगं त्याच्यापेक्षा.